आपल्या मनामध्ये श्री गणेशाबद्दल अनेक काही प्रश्न असतात. तर आता सध्या गणेशोत्सव सुरू असल्यामुळे आपल्या डोक्यामध्ये काही काही प्रश्न आहेत ते जाणून मी जास्तीत जास्त त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचं मी प्रयत्न करतेय. हा प्रश्न आहे आपल्या मनातला की गजाननाला दुर्वा प्रिय का झाल्या आणि दुर्वांना पवित्र तृण असं का मानलं आहे? बघा, आपण दुर्वांचा उपयोग मंगल कार्यात, देवपूजेत करतो. दुर्वा हे औषधी वनस्पती आहे बरं का. दुर्वांना आयुष्य वर्धक, प्रजोत्पादक मानले आहे. म्हणजे बघा, माझ्या मते ज्या वेळेला आपल्या लग्नामधले विधी सुरू असतात बघा, हम्म त्यावेळेला ती नववधू असते ना, तिच्या नाकामध्ये दुर्वांचा रस घातला जातो. तो एक विधी आहे बघा, होय ना? तर त्या प्रजोत्पादक मानलेल्या आहे या दुर्वांना. बाळाच्या वाढदिवसा दिवशी खांबाच्या पूजेच्या वेळी दुर्वा वाहतात. दुर्वा बाळाच्या डोक्यावर ठेवतात. मुलाचे आयुष्य दुर्वासारखे वाढू दे, दुर्वाप्रमाणेच वंश विस्तार होऊ दे, हाच विचार त्याच्या पाठीमागं केला जातो. तर गजाननाला दुर्वा का प्रिय झाल्या ह्याचं उत्तर आहे आणि त्याची एक कथा आहे बरं का, की देवसभेत तिलोत्तमा अप्सरा ही नृत्य करत होती. अप्रतिम सौंदर्य पाहून, तिचं ते अप्रतिम सौंदर्य पाहून यमाला ती अप्सरा आवडली आणि तिथेच अनलासूर नावाचा राक्षस निर्माण झाला. त्याच्या डोळ्यातून अग्नी बाहेर पडत होता. तो पृथ्वीवर आला, आसमंत पेट घेऊ लागला, आगीचा प्रलय मांडला. लोक भयभीत झाले, विष्णूकडे गेले. ते म्हणाले, गणेशाकडे जावा. अनलासुराने सर्व देवांनाही छळायला सुरुवात केली. गजाननाला सर्व देव शरण गेले. करुणा भाकली गजाननाची, प्रार्थना केली त्याची. इतक्यात अनलासूर तिथे येत असलेला त्यांना दिसला. सर्वजण पळाले. गणेशाने मुख विस्तारून राक्षसाला गिळले, त्या अनलासुराला गिळले. पोटात आग आग होऊन सर्वांगाचा दाह होऊ लागला. दाह कमी होण्यासाठी सर्व देव झटू लागले. गणेशाच्या डोक्यावर चंद्र ठेवला, कमळ अर्पण केलं, वरुणाने पाऊस पाडला, शंकराने नाग अर्पण केला, तरी दाह कमी होईना. इतक्यात सहस्त्र ऋषीमुनी एकत्र आले. त्यांनी एकवीस एकवीस दुर्वांच्या जुड्या अभिमंत्रून गणेशाच्या मस्तकी वाहिल्या आणि त्याच्या अंगाचा दाह शमला.
गजाननाने दुर्वेला वर दिला, जो कोणी मला दुर्वा अर्पण केले करेल त्याला सहस्त्र यज्ञांचे फळ मिळेल. आणि तेव्हापासून गणेशाला दुर्वा प्रिय ठरल्या. आता उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा बघा एक लोककथा अशी आहे की पृथ्वी मातेला सीतेने प्रार्थना करताच धरणी दुभंग पावली. आपण रामायणामध्ये बघितले ह हो ना, की सीतेने धरणीमध्ये प्रवेश केला, की ज्या वेळेला सीता मातेनं पृथ्वीला नमस्कार केला, पृथ्वी मातेला नमस्कार केला आणि प्रार्थना केली की हे धरणी माते, आता मला तुझ्यात समावून घे, तेव्हा धरणी दुभंग पावली. सीतेने त्यात उडी घेतली, त्यात ती गडप झाली. तेव्हा रामाने धावत जाऊन सीतेला धरण्याचा प्रयत्न केला, परंतु सीतेचे केसच रामाच्या हातात आले आणि त्या केसांच्याच दुर्वा झाल्या. तर मंडळींनो, जरूर कळवा आजची कथा कशी वाटली आणि उद्या आणखीन एक नवीन प्रश्न आणि त्याच्यावर कथा घेऊन आपण येणार आहोत. तोपर्यंत मला आज्ञा द्या. नमस्कार.